नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वच परीक्षेसाठी टी सी एस पॅटर्ननुसार महत्त्वाचे विचारलेले वीस प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला सर्व टी सी एस पॅटर्ननुसार होणाऱ्या जेवढ्या काही परीक्षा आहेत त्या सर्व परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न आहेत. आणि यामध्ये मुख्यतः आपण तलाठी भरती दोन हजार तेवीसला जी झाली होती तर त्यामधील महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेत आहोत. संपूर्ण प्रश्न हे टी सी एसने विचारण्यात घेत आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन जॉईन करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, निरोगी दृष्टीसाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व किंवा घटक महत्त्वाचे आहेत? यामध्ये व्हिटॅमिन के, लोह, व्हिटॅमिन ए आणि कॅल्शियम. तर यापैकी असे कोणते घटक किंवा कोणते जीवनसत्व आहेत जे निरोगी दृष्टीसाठी म्हणजे डोळ्यांसाठी महत्त्वाचे आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर जीवनसत्व अ म्हणजे व्हिटॅमिन ए हे जे आहे हे निरोगी दृष्टीसाठी सर्वात महत्त्वाचं असणारं जीवनसत्व आहे. अ जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा होत असतो आणि जे रातांधळे लोक आहेत तर त्यांना रात्रीच्या वेळी दिसत नाही. अ जीवनसत्वामुळे दृष्टी चांगली राहते, तसेच हाडांची वाढ देखील होते, फुफ्फुसे आणि रक्त यांचे पोषण देखील होते. अ या जीवनसत्वामुळे शरीराचे जंतू संसर्गापासून संरक्षण होत असते. आणि जीवनसत्व अ हे जे आहे हे गाजर, रताळे, टोमॅटो, पालक, दूध, लोणी, आंबा आणि संत्री यामध्ये विपुल प्रमाणात आढळून येते. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, काट्याचा नायटा होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला विचारलेला आहे. मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जर येत असेल तर आपण तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. काट्याचा नायटा होणे हा वाक्प्रचार दिलेला आहे, त्याचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. तर याचा अर्थ काय होतो? ऑप्शन क्रमांक चार, तर साध्या गोष्टीचा भयानक परिणाम होणे, त्यालाच म्हटलं जातं पहा काट्याचा नायटा होणे. यामध्ये काही आपण महत्त्वाचे वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ देखील पाहणार आहोत. काट्याचा नायटा होणे म्हणजे साध्या गोष्टीचा परिणाम किंवा भयानक परिणाम होणे. समज देणे म्हणजे काय तर चुकीची कडक शब्दामध्ये जाणीव करून देणे. आणि पूर्ण दुर्लक्ष करणे म्हणजे काय तर कानाडोळा करणे. निरुपाय होणे म्हणजे हतबल होणे. या ठिकाणी मिक्स झाले आहे तर निरुपाय होणे, हतबल होणे, पूर्ण दुर्लक्ष करणे म्हणजे कानाडोळा करणे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक तीन आहे, संगणकातील इनपुट डिव्हाइसचे मुख्य कार्य कोणते आहे? या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचं आहे की इनपुट डिव्हाइस म्हणजे काय. तर सर्वात पहिल्यांदा व्याख्या लक्षात ठेवा, इनपुट डिव्हाइस म्हणजे काय तर संगणकातील इनपुट डिव्हाइसचे मुख्य कार्य कोणतं आहे? संगणकाला डेटा पुरवणं. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर असणार आहे. पण या ठिकाणी आपण व्याख्या पाहणार आहोत.
इनपुट डिव्हाइस म्हणजे असे डिव्हाइस की ज्याद्वारे कम्प्युटरला एखादी कमांड दिली जाते, त्याला म्हटलं जातं इनपुट डिव्हाइस. यामध्ये काय आहे पहा, माऊस. माऊस जो आहे तो इनपुट डिव्हाइस आहे. दुसरा कोणता आहे तर कीबोर्ड. कीबोर्ड काय आहे, हा देखील इनपुट डिव्हाइस आहे, कारण याद्वारे आपण कम्प्युटर जे आहे, संगणक जे आहे त्याला आपण आज्ञा, सॉरी एक प्रकारे काय करतो आपण त्याला आज्ञा देतो, म्हणजे ते काय झालं इनपुट. आणि इनपुट डिव्हाइस हे एक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस असून ते संगणकाला किंवा याचा उपयोग संगणकाला आदेश किंवा माहिती देण्यासाठी केला जातो. ज्या उपकरणांच्या माध्यमातून आपण माहिती संगणकापर्यंत पोहोचवतो त्याला इनपुट डिव्हाइस असं म्हणतात. या ठिकाणी मग दुसरा एक शब्द आहे पहा, यालाच आउटपुट डिव्हाइस. आउटपुट डिव्हाइस म्हणजे काय की इनपुट डिव्हाइसद्वारे आपण जी माहिती कम्प्युटरला पाठवलेली आहे तर त्या माहितीचं आपल्याला काहीतरी एक रिप्लाय येणं. रिप्लाय कशाद्वारे येऊ शकतो आपल्याला, एक तर स्क्रीन म्हणजे काय तर मॉनिटरद्वारे येऊ शकतो. दुसरा काय आहे, आपण जर प्रिंट दिली तर प्रिंट आपल्याला मिळू शकते प्रिंटरमधून, म्हणजे हे आउटपुट डिव्हाइस आहे पहा प्रिंटरसुद्धा. जे स्पीकर आहे, स्पीकर म्हणजे ज्यातून आपण सॉंग्स वगैरे ऐकू शकतो, तर ते देखील एक आउटपुट डिव्हाइस आहे. या ठिकाणी उत्तर काय असणार आहे आपलं, पर्याय क्रमांक एक. तर इनपुट डिव्हाइसचा मुख्य कार्य काय आहे तर संगणकाला डेटा पुरवणे किंवा त्याला माहिती देणे किंवा आज्ञा देणे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, एक मे दोन हजार सोळा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डॅशमध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, त्याला पी एम यू वाय असं म्हटलं जातं, ही सुरू करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. वर्ष आहे मे दोन हजार सोळा, तर या दिवशी किंवा एक मे दोन हजार सोळा या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी, तर ऑप्शन क्रमांक चार, तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू करण्यात आली होती आणि याचा शॉर्ट फॉर्म आहे पी एम यू वाय, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. ही जी योजना आहे तर ही भारतातील दारिद्र्य रेषेखालील असलेल्या सुमारे पाच कोटी महिलांना घरगुती L P G gas connection जोडण्यात येणार आहे आणि ही योजना बी पी एल कुटुंबांना प्रत्येक एल पी जी कनेक्शनसाठी सोळाशे रुपये आर्थिक सहाय्य देखील प्रदान करते. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, खेद या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. पहा, खेद होणे आपण म्हणतो किंवा खेद म्हणजे काय, तर याला समानार्थाचा शब्द काय आहे, तर खेद समानार्थी शब्द आहे त्याला विषाद. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये पहा महत्त्वाचे समानार्थी शब्द खेद, खेदसाठी अ, वैषम्य, विषाद आणि खंत, आणि विषारीसाठी जहर आणि विष. या ठिकाणी गरळ हा सुद्धा शब्द, अ, विषारीसाठी समानार्थी येतो. मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवायचे की आपण टी सी एस पॅटर्ननुसार जेवढे काही महत्त्वाचे पाचशे समानार्थी शब्द विचारण्यात येतात तर त्यांची एक लिस्ट बनवलेली आहे आणि त्यावर एक व्हिडिओ देखील बनवलेला आहे. लिस्ट डाउनलोड करण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि व्हिडिओ जर पाहायचा असेल समानार्थी शब्दांचा तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
प्रश्न क्रमांक सहावा आहे, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये भारतातील पहिली महिला राष्ट्रीय रेसिंग चॅम्पियन कोण ठरली आहे? ऑगस्ट कोणता विचारलाय? ऑगस्ट दोन हजार चोवीस यावर्षी. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये भारतातील पहिली महिला राष्ट्रीय रेसिंग चॅम्पियन कोण होती? तर ती होती ऑप्शन क्रमांक दोन डायना पंडोल. हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी डायना पंडोल विषयी काही आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर पुण्याची रहिवासी असलेली अठ्ठावीस वर्षीय डायना पंडोल ही कार रेसिंग चॅम्पियनशिपचे विजेतेपद जिंकणारी पहिली भारतीय महिला ड्रायव्हर ठरलेली आहे. तिने सलून प्रकारामध्ये Indian National Car Racing Championship दोन हजार चोवीस ही जी स्पर्धा आहे ही जिंकली आहे. आणि यामध्ये विशेष म्हणजे आहे मित्रांनो की ती डायना पंडोल या ज्या आहेत ह्या दोन मुलांची आई देखील असताना त्यांनी अठ्ठावीसाव्या वर्षी हे चॅम्पियनशिप पटकावलं आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे टोपण नाव काय आहे? मित्रांनो आपल्याला प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. एक प्रकारे आपल्याला एक टोपण नाव दिलं जातं आणि त्या टोपण नावावरून ओरिजिनल नाव म्हणजे पूर्ण नाव विचारलं जातं. पण या ठिकाणी काय केलं आहे, आपल्याला पूर्ण नाव दिलेलं आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे. या ठिकाणी टोपण नाव विचारलं आहे. टोपण नाव काय आहे त्यांचं? तर टोपण नाव आहे पर्याय क्रमांक चार, तर बालकवी यांनाच ओळखलं जातं त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना. या ठिकाणी आपण काही महत्त्वाचे लेखक आणि त्यांचे टोपण नाव पाहूया. बालकवी कोण आहे? तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे, बी नारायण मुरलीधर गुप्ते, गिरीश शंकर केशव कानेटकर, माधवानुज काशीनाथ हरी मोडक हे जे आहे ते काही महत्त्वाचे असणारे लेखक आणि त्यांचे टोपण नाव आहे जे ह्या प्रश्नामध्ये घेतलेले आहेत. या ठिकाणी बी यांच्यावरती सुद्धा प्रश्न आपल्याला बऱ्याच वेळा विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी उत्तर काय होणार आहे आपलं? पर्याय क्रमांक चार, तर बालकवी म्हणून त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक आठवा आहे, बेचाळीसवा संविधानिक सुधारणा अधिनियम एकोणीसशे शहात्तर द्वारे उद्देशिकेमध्ये खालीलपैकी कोणता शब्द जोडला गेला नाही असा विचारलाय. यामध्ये एकात्मता, स्वातंत्र्य, समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे चार शब्द आहेत आणि या चारपैकी असा कोणता शब्द आहे की तो बेचाळीसव्या संवैधानिक सुधारणा अधिनियम जो आहे एकोणीसशे शहात्तरला झाला तर त्यामध्ये उद्देशिकेत तो शब्द ॲड करण्यात आलेला नाही आणि तो शब्द आहे पर्याय क्रमांक दोन, तर स्वातंत्र्य. लक्षात ठेवायचं मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. बेचाळीसवा संवैधानिक सुधारणा अधिनियम जो आहे एकोणीसशे शहात्तर द्वारे उद्देशिकेमध्ये समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्द जोडण्यात आले होते आणि स्वातंत्र्य हा शब्द जोडण्यात आलेला नव्हता. आणि या दुरुस्ती अंतर्गत भारतीय नागरिकांची मूलभूत कर्तव्य निश्चित करण्यात आली आणि त्यामुळे भारतीय संविधानात सर्वात व्यापक बदल घडवून आणले गेले. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक नववा आहे, तोंडपाठ या समासाचा योग्य विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. पहा, तोंडपाठ या शब्दाचा या समासाचा योग्य विग्रह काय असणार आहे. टी सी एस पॅटर्न जो आहे ना मित्रांनो, यामध्ये मराठी व्याकरणामध्ये आपल्याला सात ते आठच असे टॉपिक आहेत की त्यांच्यावरच प्रश्न विचारले जातात. आपण जर पाहायचं असेल तर दोन हजार तेवीसला जी तलाठी भरती झाली होती टी सी एस पॅटर्नद्वारे, त्याच्या पूर्ण प्रश्नपत्रिका पाहू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून आणि P D M P D एफच्या माध्यमातून अगदी मोफतमध्ये आपल्याला प्रोव्हाइड केलेले आहेत. तर तोंडपाठ या शब्द समासाचा योग्य विग्रह काय असणार आहे, तर तोंडाने पाठ म्हणजे त्याला म्हटलं जातं पहा तोंडपाठ. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यामध्ये पहा समासाचा विग्रह कोणते कोणते आहेत. तोंडपाठ म्हणजे कसं, तर तोंडाने पाठ, आणि हा जो आहे हा तृतीया तत्पुरुष आहे. भक्तिवश म्हणजे भक्तीने वश, तृतीया तत्पुरुष आहे. राजपुत्र राजाचा असणारा पुत्र म्हणजे षष्ठी तत्पुरुष आहे. गर्भश्रीमंत म्हणजे गर्भापासून श्रीमंत किंवा याला म्हटलं जातं जन्मापासून श्रीमंत म्हणजे पंचमी तत्पुरुष आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, सत्यार्थ प्रकाश म्हणजे सत्याचा प्रकाश ही खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाची सर्वोत्कृष्ट कृती आहे? या ठिकाणी प्रश्न थोडासा फिरवून विचारलेला आहे. सत्यार्थ प्रकाश हे खालीलपैकी कोणत्या लेखकाने किंवा कोणाचं पुस्तक आहे असा आपल्याला प्रश्न विचारला जातो, पण या ठिकाणी सर्वोत्कृष्ट कृती आहे असं विचारलेलं आहे. आणि या प्रश्नाचं आपलं उत्तर काय असणार आहे, स्वामी दयानंद सरस्वती यांची. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर यामध्ये काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत, तर पॉइंट्समध्ये पहा, सत्यार्थ प्रकाश हे आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. यामध्ये पहिल्या लाईनमध्ये अजून एक आपल्याला प्रश्न तयार झाला, आर्य समाजाचे संस्थापक कोण आहेत? स्वामी दयानंद सरस्वती. या ठिकाणी प्रश्न अल्टरनेट आपल्याला विचारला होता, स्वामी दयानंद सरस्वती यांनी कशाची स्थापना केलेली आहे यावर सुद्धा प्रश्न विचारला होता. आर्य समाजाची स्थापना त्यांनी केलेली आहे. आणि हे जे पुस्तक आहे हे पहिल्यांदा अठराशे पंच्याहत्तर साली हिंदी या भाषेत लिहिलं गेलं होतं आणि सन अठराशे ब्याऐंशी मध्ये स्वामी दयानंद सरस्वती यांनी त्याची दुसरी आवृत्ती काढली. आणि हे जे पुस्तक आहे हे संस्कृतसह वीस भाषांमध्ये प्रकाशित करण्यात आलं आहे. वैदिक धर्माचा प्रचार करण्यासाठी स्वामी दयानंद सरस्वती यांनी दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर रोजी मुंबई या ठिकाणी आर्य समाजाची स्थापना केली. या ठिकाणी अजून काही प्रश्न आपल्याला लक्षात ठेवा, आर्य समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली, तर ती झाली मुंबई या ठिकाणी. कधी झाली, तर दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर. या ठिकाणी आपलं उत्तर काय होईल, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अकरा आहे, किशोर शांताबाई काळे यांच्या आत्मचरित्रात्मक लेखनाचे नाव काय आहे? या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, शांताबाई काळे, किशोर शांताबाई काळे यांच्या आत्मचरित्रात्मक लेखनाचं नाव काय आहे, तर त्याचं नाव आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर कोल्हाट्याचं पोर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये आत्मचरित्र आणि लेखक पहा, तर आनंद यादव यांचं काय आहे, झोंबी. दया पवार यांचा आहे बलुत आणि प्रल्हाद इरबाजी सोनकांबळे यांचा आहे पहा आठवणींचे पक्षी. या ठिकाणी आठवणींचे पक्षी जर आपण सर्च केलं तर आपल्याला फक्त एवढंच देईल, प्र ई सोनकांबळे असं आपल्याला सापडून जाईल. पण याचं जे आहे प्र ई म्हणजे काय तर प्रल्हाद इरपाजी इरबाजी सोनकांबळे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने अस्पृश्यता आणि जातीवाद या दोन्हींना आव्हान देणारे सुधारक हे वृत्तपत्र सुरू केले? हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी दोन प्रश्न एकत्रित विचारले आहेत की पहिला प्रश्न पहा, सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं, आणि दुसरा प्रश्न आहे की सुधारक वृत्तपत्राचा उद्देश काय होता, तर अस्पृश्यता आणि जातीवाद या दोन्हींना आव्हान देणारं हे जे आहे हे वृत्तमानपत्र होतं. आणि हे सुरू कोणी केलं तर हे केलं गो ग आगरकर म्हणजेच गोपाळ गणेश आगरकर यांनी सुरू केलं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. याविषयी काही महत्त्वाचे नोट्स पहा. तर सुधारक हे भारतातील एक महत्त्वाचं वृत्तपत्र होतं. गोपाळ गणेश आगरकर या समाजसुधारकाने अस्पृश्यता आणि जातीवाद या दोन्हींना आव्हान देणारं सुधारक हे जे आहे हे वृत्तपत्र सुरू केलं. या वृत्तपत्राची स्थापना अठराशे अठ्ठ्याऐंशी साली करण्यात आली होती आणि गोपाळ गणेश आगरकर हे महाराष्ट्रातील विचारवंत, समाजसुधारक आणि पत्रकार तसेच शिक्षक तज्ज्ञ म्हणून त्यांना ओळखलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मानित करण्यात आलेला अभिनव बिंद्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मित्रांनो, असाच प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये दरवर्षी विचारण्यात आलेला आहे. खेळ आणि खेळाडू यावरती प्रश्न हमेशा विचारला जातो. तसाच हा एक प्रश्न आहे, ऑलिम्पिक ऑर्डर या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला अभिनव बिंद्रा जो आहे तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर लक्षात ठेवा, अभिनव बिंद्रा हा नेमबाजी या खेळाशी संबंधित असणारा खेळाडू आहे. त्यांच्याविषयी काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत. तर यामध्ये पहा, ऑलिम्पिकमध्ये दिलेल्या भरीव योगदानामुळे भारताचा माजी नेमबाज अभिनव बिंद्रा याला प्र-, प्रतिष्ठेचा ऑलिम्पिक ऑर्डर या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. अभिनव बिंद्राने दोन हजार आठ साली बीजिंग ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारामध्ये गोल्ड मेडल मिळवलं होतं आणि वैयक्तिक प्रकारात सुवर्णपदक मिळवणारा अभिनव बिंद्रा हा भारताचा पहिला खेळाडू ठरलेला आहे. कोणत्या खेळामध्ये? नेमबाजी या खेळामध्ये. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, स्वतः होऊन दुसऱ्याच्या सेवेचे व्रत घेणारा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. शब्दसमूह आपल्याला खूप वेळा विचारले जातात. स्वतःहून दुसऱ्याच्या सेवेचे व्रत घेणारा म्हणजे त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करणारा. या शब्दसमूहाबद्दल महत्त्वाचा शब्द काय येईल तर त्याला स्वयंसेवक असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये महत्त्वाचे शब्दसमूह आणि त्यांच्याबद्दल असणारा एक शब्द पहा. स्वयंसेवक म्हणजे स्वतः होऊन दुसऱ्याच्या सेवेचे व्रत घेणारा. स्वावलंबी म्हणजे काय? स्वतःवर अवलंबून असणारा. आणि स्वच्छंदी म्हणजे काय तर आपल्या लहरीप्रमाणे वागणारा, म्हणजे स्वतःच्या आनंदाप्रमाणे जगणारा, त्याला म्हटलं जातं स्वच्छंदी. आणि स्वयंसेवक कोणाला म्हटलं जातं याचं आपण उत्तर पाहिलं आहे. पर्याय क्रमांक तीन.
प्रश्न क्रमांक पंधरा आहे, प्रसिद्ध जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये हमेशा विचारण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न आपल्याला दोन हजार तेवीसला जी वनरक्षक भरती झाली त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान हे भारतातील उत्तराखंड या राज्यामध्ये असणारं राष्ट्रीय उद्यान आहे. तर पहा, यामध्ये महत्त्वाचे पॉइंट्स पहा आणि या पॉइंट्सवरती आपल्याला एक तरी प्रश्न हा दरवेळी विचारण्यात आलेला आहे. भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान तसेच सर्वात पहिला व्याघ्र प्रकल्प म्हणून जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान ओळखलं जातं. तर जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान उत्तराखंड या राज्यामध्ये स्थित आहे. जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यानाचं एकूण क्षेत्रफळ तेराशे चौरस किलोमीटरपेक्षा जास्त असून यामध्ये विविध वनस्पती आणि प्राणी आपल्याला पाहायला मिळतात. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, तामिळनाडू हे डॅशशी संबंधित कायदा प्रस्तुत करणारे पहिले भारतीय राज्य ठरले आहे. हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. यामध्ये लाच, माहिती अधिकार, भ्रष्टाचार आणि द्वेषयुक्त भाषण तर कशाशी संबंधित कायदा प्रस्तुत करणारे तामिळनाडू देशातील पहिले राज्य ठरलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तर माहितीच्या अधिकाराशी संबंधित कायदा प्रस्तुत करणारं पहिलं भारतीय राज्य जे आहे हे तामिळनाडू ठरलेलं आहे. माहितीचा अधिकार म्हणजे सरकारकडून माहिती मागवण्याचं लोकांचं स्वातंत्र्य होय. तर यामध्ये भारतात माहिती कायदा जो आहे तो अकरा मे दोन हजार पाच रोजी केंद्र सरकारने मंजूर केला आणि बारा ऑक्टोबर दोन हजार पाच पासून हा कायदा सर्वत्र लागू करण्यात किंवा अंमलात आणण्यात आला. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, माझे वडील आज गावाला गेले हा वाक्यप्रकार आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. माझे वडील आज गावाला गेले या ठिकाणी काय केलेलं आहे, फक्त एक विधान केलेलं आहे, म्हणजेच या ठिकाणी विधानार्थी वाक्य असणार आहे. पर्याय क्रमांक चार. तर यामध्ये पहा वाक्यप्रकारामध्ये विधानार्थी वाक्य कसं आहे, माझे वडील आज परगावी गेले. या ठिकाणी प्रश्नार्थक वाक्य पहा कसं आहे, आम्हाला नोकरी केव्हा मिळेल, प्रश्नार्थक चिन्ह आहे म्हणजे प्रश्नार्थक वाक्य आहे. विद्यार्थी वाक्य म्हणजे मला परीक्षेत पहिला वर्ग मिळावा हे विद्यार्थी वाक्य आहे. या ठिकाणी उत्तर काय होईल आपलं, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, खालीलपैकी अव्ययीभाव समासाची जोडी आपल्याला ओळखायची आहे. या ठिकाणी चार जोड्या दिलेल्या आहेत, तर त्यापैकी कोणती जोडी अव्ययीभाव समासाची आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा मित्रांनो, दरमजल आणि हरघडी हे जे दोन शब्द आहेत ही जोडी आहे ही अव्ययीभाव समासाची आहे, दरमजल आणि हरघडी. यामध्ये समासाची उदाहरणं पहा, अव्ययीभाव समास कोणता आहे, दरमजल हरघडी. तत्पुरुष समास क्रीडांगण शब्द आहे आणि कर्मधारय समास मूककमल हा शब्द आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांनी आजमितीच्या कोणत्या राज्यात महिला आणि दलितांच्या उन्नतीसाठी कार्य केले? या ठिकाणी हा शब्द इम्पॉर्टंट आहे. पहा, आजमितीच्या म्हणजे सध्याच्या घडीच्या, चालू असणारा, म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांनी सध्याच्या कोणत्या राज्यामध्ये महिला आणि दलितांच्या उन्नतीसाठी काम केलं होतं, तर ते राज्य आहे आपलं पर्याय क्रमांक दोन, तर महाराष्ट्र हे राज्य. आज मितीच्या का दिलेला आहे, कारण त्यांचा कार्यकाळ जो आहे तो अठराशेच्या काळातील आहे, त्यामुळे त्यावेळी असं राज्य नव्हतं, म्हणून आज मितीचा हा शब्द घ्यावा लागला. या ठिकाणी प्रश्न लक्षात ठेवायचा आहे, महात्मा ज्योतिराव फुले हे महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, जातीविरोधी समाजसुधारक आणि एक लेखक होते. सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता व जाती व्यवस्थेचं निर्मूलन तसेच स्त्रियांना व मागील जातीला किंवा खालच्या जातीला जातीच्या लोकांना शिक्षण देण्याचं कार्य त्यांनी केलं. खालच्या जातीतील लोकांना सन्मान, समान हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी आपल्या अनुयायांसह सत्यशोधक समाजाची स्थापना देखील केली. यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली, तर लक्षात ठेवायचे महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. आणि दुसरा प्रश्न तुमच्यासाठी आहे की समाजाची, सत्यशोधक समाजाची स्थापना ही कोणत्या वर्षी केली, या प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून द्यायचं आहे. कमेंट करताना प्रश्न वीस टाका आणि त्याच्यापुढे आपलं कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला टी सी एस पॅटर्ननुसार दोन हजार तेवीसच्या तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आले होते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये तुम्हाला उपलब्ध केलेली आहे. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri, त्याला जाऊन जॉईन करा. त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.